नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा एक नवीन रिक्रुटमेंटसह आलेलो आहोत. कालचा लाईव्ह आपण थोड्या वेळाकरता केलेला होता. या अगोदर आपण महानगरपालिका, बँकिंग, शिक्षक भरती, त्याचप्रमाणे NHM, त्याचप्रमाणे मेडिकल या संदर्भामध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की पहा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित वर्धा इथं ही जाहिरात निघालेली आहे. तर महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित वर्धा इथं कोणत्या पदाकरता जाहिरात आहे, काय आणि किती जागा आहेत, हे सर्व काही आपण डिटेल्स माहिती पाहूया. तर जी मूळ जाहिरात प्रकाशित झालेली आहे ती मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. तर बघा, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीज तंत्री Electrician या व्यवसायात उत्तीर्ण उमेदवारांना सूचित करण्यात येते. म्हणजे जे कोणी ITI electrical झालेले आहेत त्यांच्याकरता ही जाहिरात आहे. आणि ह्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप म्हणून आहे. तर MSEBमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीमध्ये आपल्याला अप्रेंटिसशिप करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. तर बघा, कार्यालयाचं नाव जे आहे ते मौदा सवसू विभाग, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित वर्धा इथं 19 वीज तंत्री म्हणजेच Electrician पदाची जाहिरात निघालेली आहे. याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याकरता यांनी तारीख दिलेली आहे 18/7/2025 ते 25/7/2025. याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता यांनी आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. तर याच्यामध्ये बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. प्लस राष्ट्रीय व्यवसाय परिषद NCVT नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीज तंत्री या व्यवसायात परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. याशिवाय कमाल वयोमर्यादा जी दिलेली आहे ती बघा, 31/7/2025 रोजी किमान 18 वर्ष आणि कमाल 38 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष शिथिलन केलेलं आहे, असं त्यांनी या मूळ जाहिरातीमध्ये सरळ दिलेलं आहे. हे आपण मूळ जाहिरात पाहताय बघा. आणि याशिवाय आपल्याला जे काही अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आपल्याला प्रपत्र अ परिपूर्ण भरून त्यासह ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाची प्रत मुद्दा क्रमांक 2 मध्ये नमूद आवश्यक कागदपत्रां स्वाक्षांकित केलेल्या छायांकित प्रती व कागदपत्रे 8/8/2025 पर्यंत कार्यकारी अभियंता यांचे कार्यालय, औदा सवसू विभाग, महापारेषण, बोरगाव नाका, विद्युत भवन, पहिला माळा, वर्धा इथं आपल्याला जमा करायचा आहे. तर अर्जाचा नमुना सुद्धा आपल्याला त्यांनी इथं सॉरी, हे प्रपत्र अ म्हणून आहे, तर हे प्रपत्र अ सुद्धा याला जोडायचं आहे. तर ऑनलाईन आपल्याला ज्यावेळी अप्लाय करायचं आहे त्यावेळी बघा, www.apprenticeship.gov.in या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला लॉग इन करून त्या आपला जे काय नोंदणी क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक सादर करून आपल्याला अप्लाय करायचा आहे. या संदर्भात आपल्याला काही अजून माहिती हवी असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.